अ, आज खूप आनंदाचा दिवस आहे की वंदे भारत ही नागपूरपासनं अ, भुसावळ असेल, जळगाव असेल आणि पुण्यापर्यंत जाण्यासाठी डेली ट्रेन सुरू झालेली आहे दोघं बाजूने. आणि गेल्या मागच्या काही दिवसापासनं आमचीसुद्धा मागणी होती की वंदे भारत ही ट्रेन आपल्या विभागातनं सुरू झाली पाहिजे, कारण की भुसावळ एक असं जंक्शन आहे की तिथे देशभरातनं सगळीकडनं ट्रेन इथून पास होतात, बरेचसे ट्रेन इथून जात असतात आणि भुसावळ एक मेन जंक्शन असल्यामुळे वंदे भारत आत्तापर्यंत इथे सुरू झाली नव्हती. पण आदरणीय प्रधानमंत्रीच्या नेतृत्वामध्ये आदरणीय वैष्णव साहेबांनी अ, जी काही आम्ही अ, व्यक्त केलेली इच्छा होती ती आज पूर्ण होताना दिसतेच, म्हणजे पूर्ण झालेलीच आहे. या गोष्टीचा आनंद आहे, कारण की वंदे भारत ट्रेनचं एक आपल्या सगळ्यांसाठी खूप अ, आन-, म्हणजे एक वेगळा अनुभव आहे, अभिमान आहे त्या गोष्टीचा की वंदे भारत ही आधुनिक पद्धतीची ट्रेन ही मेक इन इंडिया प्रोडक्ट आहे. आपलं मेक इन इंडिया ह्या ट्रेनचं सगळं स्ट्रक्चर आहे, अ, ट्रेन चा-, बनलेली आहे आणि ती आज आपल्या विभागातनं पुण्यासारख्या शहरासाठी, जिथे गेल्या अनेक वर्षापासनं इथल्या लोकांची, अ, मागणी होती की पुण्यासाठी ट्रेन वाढल्या पाहिजे, कारण की आपण बघू शकतो की जवळपास आपल्या जळगाव जिल्ह्याचंच आपण बघितलं तर असं एकही गाव आपल्याला सापडणार नाही की तिथे पुण्याला शिकणारे विद्यार्थी किंवा नोकरीला असणारे लोक नसतील. म्हणून एक खूप चांगली सुविधा केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि रेल्वे विभागाच्या माध्यमातून इथे आपल्या जळगाव जिल्ह्यासाठी ही उपलब्ध झालेली आहे. मी आदरणीय प्रधानमंत्रीजींचं पण आदरणीय वैष्णव साहेबांचं खूप मनापासून आभार मानते की ही व्यवस्था त्यांनी भुसावळकर आणि आपल्या जळगावच्या लोकांसाठी इथे उपलब्ध करून दिलेली आहे.
ताई हिंदी.